Hi friends, मी mrunalini bendre. आज मी आलेली आहे Shegaonमध्ये. Shegaon हे गजानन महाराजांच्या भक्तांचं श्रद्धास्थान आहे. दरवर्षी इथे लाखो भाविक येत असतात. आता त्यांच्यासाठी राहण्याची व्यवस्था कशी असेल हा एक मोठा प्रश्न असतो. तेव्हा मी ठरवलं की या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला राहण्याची सगळी व्यवस्था दाखवीन. आज सगळ्यात पहिल्यांदा मी आलेली आहे गजानन महाराज संस्थानाचं आनंद विहार हे जे निवासस्थान आहे, जे भक्तांसाठी उपलब्ध असतं तिथे. इथे रूमचे रेट कसे आहेत तर 300 रुपयांपासून, म्हणजे 300 रुपयात तुम्हाला एक छोटी रूम येते, ते 850 रुपयापर्यंत इथे रूमचे दर आहेत. ही वास्तू जी आहे ना, इथे खूप चांगले वाईब्स येतात. इथे प्रशस्त पार्किंग आहे, स्वच्छता तर कमालीची आहे. इथे सारखे जे गजानन महाराजांचे सेवक आहेत ते पांढऱ्या स्वच्छ कपड्यांमध्ये सतत स्वच्छता करत असतात. रूममध्ये चादरी, उशा, टॉवेल यांची कव्हरं सगळं बदललं जातं. बाथरूम स्वच्छ असतात. माझ्या मागे बघताय ना, ते भक्त निवास आहे. हे 3 मजल्यांचं आहे. इथे लिफ्ट नाही, त्यामुळे वयस्कर मंडळींना चढणं जरा अवघडच आहे. तसं जर का रूम अवेलेबल असतील तर ते खालच्या रूम देतात, पण जर का रूम अवेलेबल नसतील तर मात्र तुम्हाला वरच्या माळ्यावरती जावं लागतं. एक आपुलकीचा सल्ला देते, वयस्कर मंडळींना जर इथे यायचं असेल किंवा तुम्ही तुमच्या घरातल्या वयस्कर मंडळींना घेऊन येणार असाल तर हे पक्कं लक्षात ठेवा की इथे प्रत्येक गोष्टीसाठी प्रचंड चालावं लागतं. तेव्हा ही चालण्याची तयारी असेल तरच या आनंद विहारचा विचार करा.
हो, आणि इथे ऑनलाईन बुकिंगची सुविधा नाही. आणि जर का तुम्ही कपल असाल तर तेही अलाउड नाही. म्हणजे तुम्ही जर का नवरा बायको असाल तर ते तुम्हाला सिद्ध करायला लागतं. इथे एक चौकशी कक्ष आहे. त्या चौकशी कक्षामध्ये तुमच्या आधार कार्डाची पूर्ण तपासणी केली जाते. तुम्ही नवरा बायको आहात हे सिद्ध व्हावं लागतं आणि मगच तुम्हाला एक फॉर्म मिळतो आणि तो फॉर्म मिळाल्यानंतर तुम्हाला रूमचा प्रवेश मिळतो. आणि ही प्रोसिजर साधारण 2 तासांची असते. काही हरकत नाही. ज्यांचं सगळं क्लिअर आहे त्यांच्यासाठी हा निवास अतिशय सुंदर आहे. आनंद विहारच्या मध्यभागी अतिशय भव्य असं प्रसादालय आहे. इथे भक्तांच्या नाश्त्याची, चहा कॉफीची, जेवणाखाणाची व्यवस्था केली जाते. अर्थातच ही सशुल्क सेवा आहे, म्हणजे पेड सर्व्हिस आहे. अल्पोपहाराची वेळ आहे सकाळी 8 वाजल्यापासून सकाळी 10 वाजेपर्यंत आणि दुपारी 4 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत. जेवणाची व्यवस्था सुद्धा अतिशय उत्तम आहे बरं का. सकाळी 11 वाजल्यापासून दुपारी 2 वाजेपर्यंत आणि संध्याकाळी 7 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत तुम्हाला इथे जेवणाचा आस्वाद घेता येईल. शिवाय सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत चहा, कॉफी आणि दूध हे तुमच्यासाठी उपलब्ध आहे. आनंद विहारमध्ये मोफत बस सेवा सुद्धा उपलब्ध आहे. आणि ह्यांचा बस स्टँड जो आहे ना, तर तो बुकिंग काउंटरच्या अगदी शेजारीच आहे. आणि ह्या ज्या सर्व बसेस आहेत ना, या गजानन महाराज संस्थानाच्या बसेस आहेत. पहाटे 5 वाजल्यापासून रात्री 9 वाजेपर्यंत दर अर्ध्या तासांनी भक्तांसाठी मोफत बस चालवल्या जातात आणि 9 वाजल्यानंतर रात्री 12 वाजेपर्यंत दर 1 तासांनी बस सेवा उपलब्ध आहे. आणि या बसेस श्री मंदिर, Shegaon चं बस स्टँड आणि Shegaon चं रेल्वे स्टेशन इथपर्यंत जाण्यासाठी उपलब्ध आहे. तर भक्तांनी याचा जरूर लाभ घेतला पाहिजे. तुम्ही म्हणाल, अगं तू एवढी सगळी माहिती दिलीस पण रूम का नाही दाखवल्या? खरं सांगू का, इथे रूम दाखवायची परमिशन नाही. सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून ते बरोबरही आहे, पण तुमचा माझ्यावरती विश्वास आहे ना, रूम अगदी टापटीप आणि एकदम मस्त स्वच्छ आहे, हे मी तुम्हाला अगदी गॅरंटीने सांगते. माझ्यावरती विश्वास ठेवून तुम्ही जरूर इथे येऊ शकता. फक्त एकच प्रॉब्लेम मी तुम्हाला सांगितला, तो म्हणजे वयस्कर व्यक्तींचा. आनंद विहारची माहिती तर सांगून झाली. आता आपण जाऊयात गजानन महाराज संस्थानांचं दुसरं भक्त निवास आहे विसावा नावाचं. तर हे विसावा कसं आहे त्याची पण आपण माहिती घेऊया. चला तर. आनंद विहारपासून काही अंतरावरच विसावा भक्त निवास आहे. याच्या भव्य प्रवेशद्वारातून आत गेल्यावर प्रशस्त अशी पार्किंगची सुविधा आहे.
सगळा परिसर अतिशय हिरवागार आणि कमालीचा शांत आहे आणि या परिसरातच भक्त निवासाच्या सुंदर इमारती आहेत. या इमारतींच्या मधोमध त्यांचे चौकशी केंद्र आणि नोंदणी कार्यालय आहे. या सगळ्याची मी माहिती घेतली. विसावा हे भक्तनिवास अत्यंत प्रशस्त आणि सगळ्या सोयी सुविधांनी युक्त असं आहे. इथल्या रूमचे दर तुम्हाला सांगते. इथे जर का कूलर असलेली रूम तुम्हाला हवी असेल तर त्यासाठी तुम्हाला 850 रुपये द्यायला लागतात. तुम्हाला जर का डॉर्मिटरी हवी असेल तर तिथे तुम्हाला प्रत्येक बेडमागे 70 रुपये द्यायला लागतात. आणि जर का कॉमन टॉयलेटची जर का रूम चालणार असेल तर त्याचे दर 300 ते 500 रुपये पर पर्सन असे आहेत. इथे AC room नाही, इथे फक्त कूलरवाल्या रूम आहेत. पण इथे लिफ्ट आहे आणि लिफ्टची सुविधा ही ज्येष्ठांसाठी खूप महत्त्वाची आहे. जर तुम्हाला AC room हव्या असतील तर त्यासाठी मात्र तुम्हाला आनंद विहारमध्ये जावं लागेल. पण आनंद विहारमध्ये लिफ्ट नाही. काही इकडचे तोटे आहेत, काही इकडचे तोटे आहेत. तुम्ही जर का इथे गाडी घेऊन आलात तर तुमच्यासाठी 1 नंबरचं पार्किंग अतिशय उपयोगाचं आहे, कारण 1 नंबर पार्किंगवरून रूम बुकिंग, प्रसादालय, रूम्स हे सगळं काही जवळजवळ आहे. शिवाय तुमचं सामान जर का न्यायचं असेल तर ढकलगाड्या म्हणजे ट्रॉलीची सुविधा पण दिलेली आहे. शिवाय लहान मुलांसाठी बाबा गाडीची सुविधा पण उपलब्ध आहे आणि लहान मुलांना ऊन लागू नये म्हणून त्याच्यावरती छान छप्पर पण दिलेलं आहे. भक्त निवासामध्ये अपंगांसाठी, वृद्धांसाठी ही अशी व्हीलचेअर मिळते, तीही पूर्णपणे मोफत. याच्यावरतून तुम्ही त्या अपंग व्यक्तींना, वृद्ध व्यक्तींना संकुलामध्ये कुठेही फिरवू शकता. विसावा भक्त निवासामध्ये मधोमधच प्रसादालय आहे आणि त्याची वेळ आहे अल्पोपहार सकाळी 7 ते 9:30 आणि दुपारी 4 ते 7 आणि जेवण आहे सकाळी 11 ते 2:30 आणि संध्याकाळी 7 ते 10 वाजेपर्यंत. भक्त संकुलामध्ये 60 रुपयांमध्ये तुम्हाला जेवण मिळतं. या ताटात काय काय मिळतं सांगू? वरण मिळतं, भात आहे, त्याच्यानंतर बटाट्याचा रस्सा आहे, चवळीचा रस्सा आहे, लोणचं आहे, सलाड आहे आणि शिरा आहे, त्याशिवाय पोळ्या आहेत. अर्थात इथे सेल्फ सर्व्हिस आहे. आनंद विहारमध्ये जेवणाचा दर 70 रुपये आहे. भक्तांसाठी जेवण तयार केल्यानंतर पहिल्या शिफ्टच्या ताई आता घरी चाललेल्या आहेत आणि त्यांचा ताबा ऑलरेडी दुसऱ्या ताईंनी घेतलेला आहे. भक्त निवासाच्या परिसरामध्ये सगळ्या ठिकाणी सुंदर सुंदर झाडे आहेत, त्या झाडांनी वेढलेल्या वाटा आहेत, छान छान बगीचे आहेत, लॉन्स आहेत. इथे तुम्ही मनसोक्त फोटो सेशन करू शकता, अगदी तुम्हाला कंटाळा येईपर्यंत.
Shri Gajanan Maharaj संस्थानातर्फे विसावा भक्त संकुलामध्ये मोफत बस सुविधा उपलब्ध आहे. पहाटे 5 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत तुम्हाला बस मिळतात. त्यामध्ये रात्री 9 वाजेपर्यंत दर अर्ध्या तासांनी बस असतात, तर 9 नंतर दर 1 तासांनी बस असतात. आणि ही बस सुविधा पूर्णपणे मोफत आहे. इथून तुम्ही Shegaon च्या बसस्टँडला जाऊ शकता, Shegaon च्या रेल्वे स्टेशनला जाऊ शकता आणि शिवाय श्री मंदिरामध्ये दर्शनासाठी पण ही बस सेवा मोफत उपलब्ध आहे. आणि हा त्याचा प्रशस्त असा बसस्टँड आहे. किती सुंदर आहे ना बसायची व्यवस्था. विसावा भक्त संकुलाच्या रूम पण मी तुम्हाला दाखवल्या असत्या, पण इथे रूम दाखवायची परमिशनच नाही आहे आणि मी संस्थानाच्या मताचा आदर करते. पण तुम्हाला मी एवढं नक्की सांगते की इथल्या रूम स्वच्छ, सुंदर, टापटीप आहेत. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, मी त्या बघितलेल्या आहेत, जरी मी तुम्हाला व्हिडिओतनं दाखवल्या नसल्या तरीही. आणि तुम्ही इथे बिनदिक्कत येऊ शकता. व्ह्युअर्स, मी तुम्हाला गजानन महाराज संस्थानाच्या भक्त निवासाची दोन्ही मी ठिकाणं दाखवली. एक आनंदविहार दाखवलं, एक विसावा दाखवलं. यातल्या सोयीसुविधा, याच्यामध्ये काय तुम्हाला तोटे आहेत, काय फायदे आहेत, हे सगळं सांगितलं. तुम्ही तुमच्या हिशोबाने बुकिंग करा. ह्यांचं बुकिंग ऑनलाईन होत नाही, तुम्हाला प्रत्यक्ष इथे यावं लागतं. सगळं व्हेरिफिकेशन होतं आणि मगच रूम मिळते. काळजी करू नका, माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये Shegaon मध्ये अजून तुमची राहायची काय व्यवस्था होऊ शकते, प्रायव्हेट hotels कशी आहेत, त्यांचे दर काय आहेत, हे सगळं सांगणार आहे. तेव्हा स्टे ट्यून्ड. बाय.